गावामध्ये एक विहीर आहे, एक विहीर आहे. ते आमच्या विहिरीला पाणी नाही आहे, ते म्हणजे असं ते हे पडलं आहे, इथे पाण्याचा दुष्काळ आहे. आणि त्यांना एक ग्लास त्यांनी पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर जेव्हा महाराज विशाळगडला गेले ना, त्यानंतर महाराजांनी आठवणीने इथे येऊन त्या बाईला विहीर बांधून दिली.
तर नमस्कार मित्रांनो, मी पाटील, स्वागत आहे तुमचा आपले HP. तर भावांनो, आता आपण चाललो, ह्यो व्हिडिओ आता कधी पडत माहीत नाही, पण आम्ही चाललो तुळापूरला. आपले छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांची जी समाधी आहे तुळापूरला आणि वढू बुद्रुकला, दोन समाधी आहेत. त्या दोन समाधींचा दर्शन घेऊ आणि आमचं बलिदान मास होतो तो सोडू आम्ही चाललो आता तुळापूरला. माझ्यासोबत विनायक हा जो माझ्यासमोर बसलो आणि समोर जी गाडी चालते त्याच्यावर अनिकेत आणि आनंददा वाळे. आता आम्ही इकडे थांबलो या खारेपाटणमधील अधिष्ठी माता मंदिरा. म्हणजे इकडे जे येणारे भाविक आहेत ते दरवेळी इथे थांबून आधी आईचो आशीर्वाद घेऊन मगच पुढे प्रवास चालू करतात. तर असा आता आम्ही पण थांबलो. प्रवास आता खूप जास्त प्रवास आहे, म्हणजे 350 किलोमीटर ऑलमोस्ट प्रवास हा. तर त्याच्यासाठी पहिलं आधी आशीर्वाद घेतो, नारळ ठेवला होता आणि आता गाऱ्हाणं घालून मग पुढे आम्ही चालणार. हे बघा स्प्लेंडर आणि आपलो हायवे. आणि इकडे आता आम्ही जरा नाश्ता करूक थांबलो. आता खायचा तर माहीत नाही, विनायक बोललो की मस्त भेटता वडापाव आणि दहीची चटणी असता काहीतरी, असं काहीतरी बोललो म्हणून थांबलो. तर बघूया आता खाऊन काय आता. हे बघा वडापाव आणि ही चटणी, ती दहीची काय असं काय चटणी हा, बघूया खाऊन. आणि पुढे आपला आता प्रवास चालू करूया. चला आता आम्ही घाट रस्त्याक लागलो. म्हणजे आता ह्यो रस्तो जो हा तो पाचल अनुस्कुरा मार्गे आपला कराडला बाहेर पडणार. आणि असोच रस्तो हा. म्हणजे मी पण फर्स्ट सेकंड टाइम जातो, एकदा रात्री गेलेलो आहे मी. काय म्हणता?
मॅपला pavankhind टाक.
टाकते टाकते. मला नेट असे बंदच चालतं.
आता हे तुमका समोर दिसता हा तोच अनुस्कुरा घाट हा. त्याच्या जेवढी मी मगापासून ती अनुस्कुरा अनुस्कुरा करत होते तोच घाट आहे ह्यो. आणि दिसा काय भारी वाटता. आता बघू, सकाळीच बाहेर पडल्यामुळे एवढा ऊन नाही हा, त्याच्यामुळे जरा बरा वाटतं. आता पुढे गेला गेला समजा हळूहळू. चला, ह्या धरण कशा तरी दिसता तलाव. आणि इकडे या मंदिर हा भोलेनाथांचा म्हणजे शंकराचा, घाटातच हा. ते थांबलो आम्ही जरा आराम करतो. आणि आराम म्हणजे 2 मिनटासाठी जरा नेचरचा आनंद लुफ्त. तर आता आम्ही चाललो ते पावनखिंडक. जसं मी पहिला बोललेलो तुमका, पहिला पावनखिंड करणार, त्याच्यानंतर मग पुढे आपला तुळापूरला येणार आहो. आता चाललो आम्ही पावनखिंड बघू. मी फर्स्ट टाईमच येत आहे. मी एवढ्या वर्षात कधीच म्हणजे या साईडला येऊ नव्हते. पावनखिंड तर आपलं काय कधी विषय येऊ नाही, पण आता इलो आपले बाजीप्रभू देशपांडे सोबत अन्य 300 मावळे यांनी जे आपल्या प्राणांचा बलिदान दिला नाही ज्या जागेवर, ती जागा म्हणजे पावनखिंड. आणि अक्षरशः असा जरा ऐतिहासिक स्थानावर येलो आणि आपण जो इतिहास वाचलेलो हा, अजून 2-1 किलोमीटर तरी हा पावनखिंड, पण बघूया किती वेळ लागतो अजून. जास्त वेळ ना अजून 2 किलोमीटर म्हणजे 10-15 मिनटं, म्हणजे रस्त्याच्या ह्याच्यामुळे 10-15 मिनटं. फर्स्ट टाईमच आम्ही येतो असतो, त्यामुळे बघूया ती लोकेशन. बघा इकडे इलो, पण इकडे काहीतरी काम चालू हा. ते पाईपलाईन टाकत वाटतं आतमध्ये, म्हणजे रोडच्या खालून. तर आता पुढे जाऊया आपण.
जंगल सफारी आणि काय काय.
अजून किती आतमध्ये हा, कदाचित काही गाडी लावची वाटतं पुढे. का इकडून आतमध्ये तर दिसता रस्तो.
खाली
तर जाऊया पुढे.
लिहिलेलं आधी काय पावती वही काय.
चला, गाडी तर लावलं. आमका फुलं हवी होती, पण हे फुलं नाहीत काय आता. म्हणजे आम्ही जे खंय जातो ते आपण फुलं आधी करून त्या जागेचं पूजन करून नंतर आपले पुढे मोहीम स्टार्ट होता.
आता सांगतात ना कबर काढा हे काढा, तुमच्या तुम्ही पहिले गेला कुठे?
असं प्रत्येक वेळी आम्ही करतो.
माकड खावत.
कृपया चप्पल बूट बाहेरच काढा.
वर असं
वर्धन
काय आहे हा? 100.
ह्या त्यांच्या स्मरणार्थ बांधलेला.
तर ह्या काळ होता मला समजलं ना, आपण पुढे जाऊया. पुढे पावनखिंडा. हे समोर चाललं ते विनायक आणि आमचे अनिकेत पटेल, विनायक रामबाडे आणि अनिकेत पटेल.
काय करतोय तो विचार दगड बसून एक पडता तो विचार.
अजून खाली जायचं वाटतं. मी पहिल्यांदाच येतो आणि मी असं कधी व्हिडिओत बघू नव्हते कधी.
आता बांधलेला.
First time, first experience. Finally आपण इलो जागेवर, घोडखिंड म्हणजेच pavankhind. चप्पल इथेच काढा, आम्ही घालत नाही. ही बघा, ही ती pavankhind. आता ही वरणा इली आहे ती आपली पन्हाळगडावरून इली म्हणजे त्या साईडसून, आणि इथे पुढे जाणार ती विशाळगडावर. देशपांडेच
मग काय
देशपांडेच. मी काय बोललोय, मग ताच बोललोय मी.
इकडून इकडे जातात ना विशालगडावर.
होत होत.
ही मधली जी फाट आहे ना, इथून अंतर कमी आहे, इथून अंतर कमी आहे, त्यामुळे ती ही वाट धरली त्यांनी.
हा. हा. हम्म.
आता ते पांढरे पाणी जे गाव आहे ना, ते इथून ते आले त्या साईडने आले, तर त्या पांढऱ्या पाणीमध्ये गावामध्ये एक विहीर आहे, एक विहीर आहे.
हा. हम्म. काय विहीर.
ते तो इतिहास काय पांढऱ्या पाण्याचा जेव्हा महाराज येत होते गडावरून, तेव्हा त्यांना ताण लागली.
हम्म.
तर ताण लागली म्हणून ते त्या गावात थांबले.
हा.
तर गावामध्ये त्यांनी ते एका बाईकडे पाणी मागितलं, तर ती बाई काय बोलली, अरे आमच्या विहिरीला पाणी नाही आहे, ते म्हणजे असं ते हे पडलं आहे, इथे पाण्याचा दुष्काळ आहे.
हा.
आणि त्यांना एक ग्लास त्यांनी तिने पाणी दिलं. पाणी दिल्यानंतर जेव्हा महाराज विशाळगडला गेले ना, त्यानंतर महाराजांनी आठवणीने इथे येऊन त्या बाईला विहीर बांधून दिली.
हा.
ती विहीर त्या इथे आहे. जेव्हा आपण जाऊ ना तेव्हा ती विहीर बघू.
चला.
त्यामुळे पांढऱ्या पाणी गाव होतं. पुढे जाणार काय?
बघ आता इथे तुम्हाला किती शांत वाटतं, म्हणजे गार वाटतं बघ ना, पुरा असा भाग असा हे केलेला याचा.
हम्म.
पाणथळ जागा आहे.
त्यावेळी रक्ताचे पाट.
आपण कदाची pavankhind काय आले का मला?
हा करू शकतो. सीन करायचे
सीन कसं माहिती आहे, माडाच्या इथून नाही नाही माडाच्या इथून हा स्ट्रक्चर उभा करायचा.
काय रे शी बहिणी लोक पण ना काय रे.
तो काय हगलाय? अरे एवढी घाण माणसं आहेत ना, काय बोलणार यांना. अरे लोक मरतात या या इथे आणि तुम्ही अशी घाण करत. तो कोणती भेटले पाहिजे नाही रे, घाण नाही.
वास बघ.
पावसाळ्यात इथे पाणी खूप असतं.
होय.
होत असतं होत.
पावसातच झालं ना ते.
हा हा.
पावसात ना काय त्यावेळी लोक लढवलं नाही.
ही ती पिंडी आजी वरनं आपण दिसत होती व्हिडिओत. आणि ही ती घोडखिंड म्हणजेच pavankhind जी 300 मावळ्यांच्या रक्तान पावन झाली, मराठ्यांच्या बलिदानान पावन झाली. म्हणजे त्यावेळी इमॅजिन तुम्ही करू शकता कशा प्रकारे ते रक्ताचे पाट वाहले असतील ते, आपलेच नाही समोरच्यांचे पण.
थांबो थांबो, मी बाजूला होता.
पण 300 मावळे विरुद्ध 10,000चं सैन्य म्हणजे अक्षरशः किती <clears throat> म्हणजे आता एक्सप्लेन पण आपण करू शकत नाही आता, अशी गोष्ट.
होय.
असे ऐतिहासिक स्थानावर गेल्यावर पहिला तर आपल्याला तो पूर्ण सीन आठवता की काय झालं असतं, कारण आपण लहानपणापासून वाचत दिलेली गोष्ट.
ए माझा फोटो काढ,
हा
फोटोग्राफर फोटो निकालो.
काय का
थंय थंय काढ मस्त पाठी बॅग.
अरे ते चिरे कुणी आणले ना आमच्याकडचे?
खडे सून फोटो खडे सून काढ.
चिरे अकडे कोणी आणले आमच्याकडे? कळलं नाही का?
हो
आमच्याकडे चिरे अकडे आणले नाही.
पकड जरा.
बस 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 बस, काय खातो खातो काय करतो.
DM for photography.
आता झोप तुम्ही जावा.
हे बघा, ही मगाशी मी रेकॉर्ड करू शकलो ना, डायरेक्ट खाली गेलं आहे. तर इकडे आती समाधी, म्हणजे इकडे आती अनेक मावळ्यांच्या स्मरणार्थ उभारलेली ती समाधी.
कोणते?
तिथे तुम्ही दर्शन पहिला ह्याचं दर्शन घेतात, नंतर खाली गेला जाता. मगाशी दर्शन आम्ही घेतलं पण मी व्हिडिओ करू विसरलेलं आहे.
या भूमंडळाचे ठाई
स्वराज्याचे पानापण करणाऱ्या प्रत्येक मावळ्यासाठी स्वराज्याचे धारातीर्थ घोडखिंड pavankhind झाली. असं पुढे पण असेच जे उभारलेले होते येईपर्यंत, दाखवत नाही ते, जाताना दाखवते आता.
हा फोन तू झोप मला एवढा लांब
लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे.
तुमच्याकडचं म्हणून
भावकी खुश झाली हा.
आम्ही येणार आहे, आम्ही येणार या बाबा.
तांबाडेवाडी साडीच आम्ही पुढे राहतो.
तुम्ही यावा, काय विषय नाही.
मग तिथे आल्यावर फोन करा, फोन केला, हॅलो, नाही मी जरा कामाला आहे, बाहेर आलो.
आता ह्या इकडे वरती आता आम्ही जायत नाही, आता चाललो, वेळ लय होता. परत एकदा कधीतरी वेळ काढून नक्की येऊ आपण इकडे. माका आता म्हणजे बाजीप्रभूंचं स्मारक जा आता खंय दिसला नाही, ती बघूची इच्छा होती पण तो काही गावला नाही. परत कधी येऊ तेव्हा बघू. आता जाऊया आपण पांढरे पाणी.
मालवण कांदळगाव म्हणून एक माहिती देऊ शकतो सर मालवण किल्ल्याबद्दल.
खायचा हां कांचं गाव
इथून ना
तिकडून का?
किल्ल्यावर बघ ह्या आता मंदिर बघ शंकराचा, काय परत नाव त्या त्या मंदिरात ना थंय बघ ती बावडी आहे, ती बावडी मंदिराचं.
हां हां
हा ती बावडीचा जी पोकळ वाट आहे ना थंय बाहेर पडतात.
हां हां
हा आणि तो बरोबर 8 किलोमीटरचो ह्या तो ह्या अंतर.
हां हां.
अशा गोष्टी ना कोणाला माहिती नसतं. या गोष्टींचा पहिले आपण माहिती घ्यायची.
चला आता आपण जाईलो त्या म्हणजे पांढरा पाणी, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः विहीर बांधून दिल्यानी इथल्या गावकऱ्यांका, कारण इकडे पाण्याची सोय नव्हती. आणि महाराज जेव्हा विशाळगडाकडे जात होते त्यावेळी महाराजांका तहान लागली आणि त्यावेळी एका आजीन पाणी दिल्यान अशी ती गोष्ट. आणि तेव्हा तिनं सांगितलं महाराजांका की तुम्ही आमका पाण्याची सोय करून द्यावा. आणि त्यावेळी महाराजांनी जेव्हा मोहीम पूर्ण झाली त्याच्यानंतर काही दिवसातच ही विहीर बनवून दिलेली होती. तीच ही विहीर मग अशी आनंददादा जी माहिती देत होती ती याच विहिरीबद्दल होती. ही ती विहीर हा. खयच्या
वगैरे
एवढा नाही वाटत का
दरवाजा.
म्हणायचा काय म्हणजे तापानच जा. हां आता जरा जरा चटके लावला लागले, जरा थोडा वेळ लागता फक्त एवढाच. 10-12 फुटावर पाणी हा. चला वेळ खूप होता आपल्या तुळापूरकडे जायचा, तर चला.